आत्ता आपण आहोत खेड तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये. काल सव्वीस जानेवारीच्या अ, निमित्ताने अ, खेडमधील एक समाजसेवक आणि रिक्षा व्यावसायिक अ, मंगेश मोरे आज इथे उपोषणाला बसलेले आहेत. काल सव्वीस जानेवारीचा अ, त्यांनी अ, सरकारला निवेदन देऊन सगळ्या रिक्षा व्यावसायिकांना घेऊन ते बसलेले आहेत. आणि विशेष म्हणजे त्यांच्या मागण्या अशा आहेत की खेड तालुक्यातलं क्रीडा संकुल व्हावं की जे ग- बरेच वर्ष प्रलंबित आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे खेड नगरपालिका हद्दीतील रस्ते हे रस्त्यांवरती झालेले खड्ड्यांमुळे ते व- दरवेळेला नेहमीच ते आवाज उठवत आहेत आणि त्यांना त्यामुळे दाद न मिळाल्यामुळे त्यांनी अमर आमरण उपोषणाचा हत्यार उपसलेला आहे. आत्ता माझ्याबरोबर मंगेश मोरे स्वतः आहेत आणि या उपोषणाला एक विशेष म्हणजे त्यांना पाठिंबा देण्यासाठी तालुक्यातील सगळे रिक्षा व्यावसायिक एकवटलेले आहेत आणि त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. स्वतः उपोषणकर्ते मोरे आहेत. दादा नमस्कार, काय सांगाल दीपला दीप चॅनलला?
मंगेश जी मोरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मंगेश जी मोरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार, एक सामाजिक कर्ता मंगेश मोरे. आम्ही गेली दोन वर्षभर आम्ही या महत्त्वाचा म्हणजे खेड रेल्वे स्टेशनचा जो ग्रामपंचायतना भोसले मार्गे जो रोड जातो तो अक्षरशः आता खराब झालेला आहे. ते सगळ्यांनाच माहिती आहे की त्या रोडची काय हालत आहे. आम्हाला कोण रेल्वे स्टेशन रेल्वेवरनं कोण समज पॅसेंजर आले तर विचारतात आम्हाला की तुम्ही रिक्षावाले यार काय करत नाही का तुम्ही या रोडला. तर आमची अशी हल्ली वर्षभर पंधरा ऑगस्टला पण मी या संदर्भात मी खेड रेल्वे स्टेशनच्या जवळच्या उपोषणाला बसलो होतो. पण आम्हाला त्यांनी अशी गंमत झाली आहे, जिल्हा परिषद पण बोलते की तो आमच्या ताब्यात रोड नाही आहे, ग्राम सडक योजना बोलते पण आमच्या ताब्यात रोड नाही, पी डब्ल्यू डी पण बोलते आमच्या ताब्यात रोड नाही. मग आम्ही सर्वांनी जायचं कुठं असा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. आणि आम्ही सध्या वर्षभर त्या रोडला अशी आमची हालत झाली आहे सगळ्यांची, सगळ्या नागरिकांची, रिक्षा व्यावसायिकची असू दे, सामान्य नागरिकाची असू दे, सगळ्यांची हालत झालेली आहे. तरीसुद्धा आता चोवीस तास उलटून गेले आमच्या उपोषणाला, तरीसुद्धा आमच्याला कोणी चौक असं आम्हाला उत्तर दिलेलं नाही कुठल्या अधिकाऱ्यांनी की आम्ही हा रोड करू किंवा असं करू.
मोरे साहेब, मला एक प्रश्न आहे. तुम्ही आता सांगितलं की कोणत्याही शासकीय अधिकारी कालपासून इथपर्यंत आलेले नाही. कोणता लोकप्रतिनिधी किंवा कुठल्या पक्षाचा एखादा अ, नगरसेवक असेल, आमदार, खासदार यांनी कोणी तुमच्याशी संपर्क साधला का कालपासून आजपर्यंत?
सरकारी अधिकारी तसे येऊन गेले, पण आम्हाला त्यांनी काय केले की हे आम्ही आता टाकलेलं आहे, चार महिन्यानं होईल, पाच महिन्यानं होईल असं त्यांचं उत्तर होतं.
शासकीय राजकीय कोणी येऊन गेलेत का?
अजून लोकप्रतिनिधी राजकीय कोणी इथं आलेलं नाही आहे, अजून कोण नाही आलेलं.
आता रिक्षा व्यावसायिक साधारण किती आलेत तालुक्यातून?
नाही बोलत तरी चार एकशे जण आपले रिक्षा व्यावसायिक इथं जमा झालेले आहेत. अखंड तालुका रिक्षा आज बंद ठेवलेली आहे.
तुम्ही रिक्षा व्यावसायिक आहात, काय काय सांगाल तुम्ही?
आम्हाला त्या गोष्टीचा आता भरपूर त्रास होतो. जो रेल्वे स्टेशनचा रोड आहे, आम्हाला बसणारे पॅ पॅसेंजर, दापोली दापोलीला येणारे पर्यटक हे मुळात आम्हाला विचारतात, तुम्ही इथे राहता कसे आणि तुम्ही इथे काय करत नाही कसं. आज नाही म्हटलं तरी आज रोड झाल्यापासून दोन हजार एकोणीसपासून त्या रोडची हालत तशीच आहे. नऊ कोटी का सव्वा नऊ कोटी त्या रोडवर खर्च झालेले आहेत, तरीसुद्धा आत्ता रोड ते आहे त्या परिस्थितीतच आहे. तो सुस्थितीत असा रोड अजूनपर्यंत झालेलाच नाही आहे आणि तो त्रास आमचा महत्त्वाचा आहे.
रोड झाल्याशिवाय तुम्ही उठणार आहात की नाही? आज आज तुमचा निर्णय काय असेल?
आज मी सांगतानाच काल मी उपोषणाला बसलो सकाळी सव्वीस जानेवारीला तहसीलदार साहेब आलेले आमच्या इथे. तहसीलदार तहसीलदार साहेबांना मी सांगताना सांगितलंय, जोपर्यंत रोडची कामं होत नाहीत तोपर्यंत मी या उपोषण सोडणार नाही, हे मी त्यांना साफ सांगितलेलं आहे.
अभिनंदन करतो. आज गेले कितीक दिवस मी बघतोय, माझी पण एक छोट टू व्हीलर आणि फोर व्हीलर त्या रेल्वे स्टेशन त्यांनी विषय एवढी परिस्थिती आहे, तिथे मी दोन वेळा स्वतः पडलोय. अशी त्या रस्ते इथून भरणा नाक्यापर्यंत पण तीच परिस्थिती. आणि खेळ रुपये विचारू नका, एका ठिकाणी पंधरा पंधरा स्पीड ब्रेकर आहेत. काय म्हणून आहेत ते? सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डर आहे की स्पीड ब्रेकर फक्त शाळेच्या आणि हॉस्पिटलच्या इथे ठेवायचे. मग आता हे दहा दहा पंधरा पंधरा स्पीड ब्रेकर काय म्हणून ठेवलेले आहेत? तर ही माझी सूचना आहे आणि त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करून मी माझे दोन शब्द थांबवतो.
संपूर्ण मला वाटतं खेड तालुक्यात हे असं पहिल्यांदाच घडतंय की सगळे रिक्षा व्यावसायिक एकवटलेले आहेत आणि जोपर्यंत आमचा रोड होत नाही, सुस्थितीत होत नाही, लोकांना त्रास होतोय तो त्रास कमी होत नाही, तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. आणि संपूर्ण रिक्षा व्यावसायिक आज आपल्या आपल्या रिक्षा घेऊन इथे या अ, तहसील आरे आवारात जमलेले आहेत. त्याच्यामुळे आता काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कॅमेरामन सागर अंजरलेकरसह मंदार आपटे, Deep News. धन्यवाद.